शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.
ह्या संगमनेर साखर कारखाना निवडणुकीमध्ये माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हे भाकर फिरवणार असल्याचा आता स्पष्ट संकेत आपल्याला सूत्रांकडून प्राप्त झालेले आहेत. यामध्ये विद्यमान जे चेअरमन आहेत बाबा ओहोळ आणि विद्यमान जे व्हाईस चेअरमन आहे संतोष हाशे यांना या ठिकाणी संधी मिळणार नाही असे स्पष्ट संकेत आपल्याला गोपनीय सूत्रांकडून मिळाले आहेत. थोरात या निवडणुकीमध्ये अगदी नव्या चेहऱ्यांना पारखून संधी देणार आहे. निवडणुकीत झालेला पराभव हा बाळासाहेब थोरात यांच्या मोठ्या जिव्हारी लागला आहे. या पार्श्वभूमीवर आगामी काळात संगमनेर विधानसभा मतदारसंघात त्यांना पुढील पंचवार्षिक निवडणुकीत वेगळे गणित आजमावता यावे यासाठी त्यांनी नवीन तरुण पिढीला संधी देण्याची शक्यता वर्तवली आहे. त्या पार्श्वभूमीवर अगदी त्या ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांचे नावं जर बघितले तर अक्षरशः नवीन नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. जे गावोगावचे पारंपरिक पुढारी होते त्यांना या संगमनेर साखर कारखाना निवडणुकीमध्ये छेद दिला जाणार आहे. यामध्ये जवळपास स्वतः माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, त्यांचे बंधू इंद्रजित थोरात, साकूर गटातून असलेले इंद्रजित खेमनर, त्याचबरोबर पांडुरंग शेठ घुले ही नावं मात्र कन्फर्म झालेली आहेत. जवळपास खांडगावमधून जे गुंजाळ आहेत त्यांनाही या निवडणुकीमध्ये संधी ही दिली जाणार आहे. मात्र जवळपास सगळे जे नवीन चेहरे आहेत या नव्या चेहऱ्यांना थोरात गटाकडून यावेळेस नव्यानं संधी मिळणार आहे. आणि संगमनेर साखर कारखाना निवडणुकीनंतर आगामी सहकारामध्ये ज्या इतर संस्था आहेत थोरात यांच्या ताब्यामध्ये तेथेही नवीन तरुणांना या ठिकाणी संधी दिली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. थोरातांनी या विधानसभा निवडणुकीनंतर आपली जी करपलेली जी भाकरी आहे ती फिरवली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये थोरात समर्थकांच्या यादीमध्ये पदाधिकारी हे नवीन युवक असणार आहेत, ज्यांचं संघटन चांगलं आहे, संपर्क चांगला आहे, अशा तरुणांना संगमनेर साखर कारखान्यामध्ये या ठिकाणी या निवडणुकीत त्यांना संधी दिली जाणार आहे.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.